गणपतीचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. हमारी मांग, हमारी मांग, हमारी मांग. चला भाऊ, चला भाऊ, गणपती बाप्पा. उषा जिल्हा, हमारी मांग, अरे हमारी मांग.
काय म्हणताय, सर्वजण घाबरून गेले की नेमकं काय प्रकार आहे? कोणीतरी आंदोलन करतंय, कोणता तरी ग्रुप आंदोलन करतंय आणि पोलीस प्रशासन काहीच करत नाही आहे, शांततेत बघतोय. हेच सर्वांच्या बाबतीत होतं. आंदोलन करणारे रस्त्यावर उतरतात, आंदोलन करतात, त्यांना वाटतं कोणीच आमचं काही बिघडवू शकत नाही, पोलीस शांत बघतात. पण पोलिसांना या सर्व गोष्टींची ट्रेनिंग ऑलरेडी दिलेली असते, ज्यालाच म्हणतात मॉब ड्रिल. आणि या मॉब ड्रिलमध्ये त्यांचं तुमच्यावर बारीक लक्ष असतं, बारीक ऑब्झर्वेशन असतं, कोण काय करतं आहे, कोण किती आक्रमक आहे, कोण कसं आहे. त्याच्यामुळे विचार करा, जर एक जोकचा पार्ट म्हणून जर पोलीस प्रशासनाने खरोखरच काहीच न करता, भारतामध्ये म्हणा की कोणत्याही देशामध्ये पोलिसांनी काहीच नाही केलं, तुम्हाला जे करायचं ते करायला लावलं, मनमानी करू दिली, तर अराजकता माजेल आणि भयानक परिणाम होतील आणि त्यातून जातीतील द्वेष, हिंसा, गुन्हेगारी प्रवृत्ती खूप वाढेल. त्याच्यामुळे दहशत ही असायलाच हवी, पण ती कोणाची, तर प्रशासनाने नेमणूक केलेल्या पोलीस अधिकाऱ्यांची. पोलीस जर गुंडागिरीवर आले तर भयानक परिणाम होतील. त्यामुळे पोलिसांची भीती, आदरयुक्त भीती ठेवा आणि त्यांचा रिस्पेक्ट करा, कारण आज ते आहेत म्हणून आपण चोवीस घंटे आपल्या घरामध्ये शांततेत, आनंदात आपले सण उत्सव साजरे करू शकतो आणि आरामात आपण रिलॅक्सली आपले जीवन, कोणतरी आपली रक्षा करण्यासाठी चोवीस घंटे हजर आहे याच एका गॅरंटीवर.
आणि त्याच गॅरंटीवर जगू शकतो आणि राहू शकतो आहे. त्यामुळे आजची ही मॉब ड्रिल जी आहे ती आज सहा तारखेला पोलीस वसंतनगर परिसरातील माननीय पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ यांच्या आदेशाने आगामी श्री गणेश उत्सव व ईद मिलाद सण उत्सव संबंधाने साडेपाच ते सॉरी सव्वा पाच ते साडेपाचच्या दरम्यान शहरातील गर्दीचे ठिकाण असलेले छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ही मॉब ड्रिल घेण्यात आली. सदर मॉब ड्रिल ही माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधीक्षक साहेब दारव्हा यांच्या मार्गदर्शनामध्ये मॉब ड्रिल घेण्यात आली होती. या मॉब ड्रिलमध्ये शहर police station, Vasantnagar police station, Khandala police station, traffic शाखा, होमगार्ड इत्यादींनी सहभाग केला. आणि आपण सर्व पाहू शकतोय की मॉब ड्रिलच एवढी घाबरून टाकणारी असेल तर रियालिटीमध्ये पोलिसांनी जर हातात असलेले शस्त्र वापरायला सुरुवात केली तर कोणाचीच चालू शकत नाही. त्यामुळे जे पोलीस चोवीस घंटे बारा महिने आपली सुरक्षा करतात, आपली रक्षा करतात, त्यांचा नेहमी रिस्पेक्ट ठेवा, आदर ठेवा आणि कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आपले कार्य करा. मग सणवार कोणत्याही धर्माचा, कोणत्याही जातीपातीचा असो, इथे आपण एक भारतीय संविधानाला मानणारे हिंदुस्थानी भारतीय आहे म्हणून राहायला पाहिजे. We all are Indian.